हर कदम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. आ
काय लावलंय धोंड्या गोंड्या धोंड्या गोंड्या? इथं काय गाण्याच्या भेंड्या लावल्यात होय?
हा, सा रे ग म प ध नि सा म्हणा त्याचं गाणं.
मनाचं गाणं म्हणजे हो द्या सगळं झिंग झिंग घाट. जनता होईल तांगाला दोघाला पळत जावं लागलं भोगात.
उघड.
अरे इथं एवढा मोठा दरबार भरलाय.
काय म्हणा, बार भरलाय?
ए असला बार नाही बाबा, दरबार म्हणजे आपली जनता, आपली प्रजा एकत्र आली आहे.
मग? हा,
आणि या प्रजेला आपली ओळख करून दिली पाहिजे.
बरोबर आहे.
मग एक काम करा, पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
मी करून देऊ का?
हा.
तर नमस्कार मंडळी, अहो मी या राज्याचा शिपाय.
सी पाय भरला काय?
पाय भरला नाही बाबा. अरे शिपाय म्हणजे पिऊन.
आता इथं पिऊन आलायस का?
कसला पिऊन नाही बाबा, पिऊन म्हणजे कर्मचारी.
आता कोणाचं कर्म चालतो?
अरे बाबा, जागृत करणारा कामगार.
हा, म्हणजे जसं तुम्ही आपल्या राज्याचं झाडलोट करणार कामगार शिपाई, तसाच मी आपल्या राज्याचा प्रधान.
हा, काय म्हणला बारदान?
नीट लक्ष दे नाही का, मी आपल्या राज्याचा प्रधान प्रधान
हा, आता डबल बारदान कशाला?
पोत हातरून भीक मागायला. नीट लक्ष देऊ नाही का, मी आपल्या राज्याचा प्रधान.
हा, आलं लक्षात.
आलं लक्षात?
हा, जाण्या दिलं पाहिजे.
महाराजांची वेळ झाली आपल्याला पहारा दिला पाहिजे. मग कसा दिला पाहिजे?
देऊ की झोपून.
पहारा झोपून देता का खाली लोळून देता?
मग कसा द्यायचा?
पहारा कसा द्यायचा असतो?
कसा द्यायचा असतो?
डोळ्यामध्ये तेल घालून.
लाल काटा बोलता डोळ्यात.
ही बोलण्याची पद्धत आहे.
आलं लक्षात.
एक काम करा, तुम्ही त्या साईडचा पहारा द्या, आम्ही या साईडचा पहारा देतो, पण लक्षात ठेवा, अजिबात झोपू नका, पहारा चालू ठेवा.
हा, बर. हा, अजिबात नाही. हो हो.
अरे जागो,
चालू पारा चालू आहे. चालू पारा.
अरे जागो.
महाराजी वेळ झाली.
हरवू द्या, हरवू द्या.
जमाने
तुम्हाला तंग
दुखतंय अंग.
चिपून घे नंग चक्रम चक्रवर्ती राजा.
शांत.
घ्या यांचा पाच सहा फोटो काढून घ्या.
फोटो काढायचं, फोटो काढायचं करतो काय?
मग
महाराजांची ट्रिक, महाराजांचं आगमन, महाराजांचं पुनरागमन. अरे झाला मोठा प्रॉब्लेम, पडला मोठा अंधार. जय जय
राजा आहे महाराज.
जवानी जय बाबा, जय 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 जय, एक बार जो
जवानी फिरणार, जवानी फिरणार, जवानी फिरणार.
हे काय
बुगी बुगी
यायला काय इथं काय डान्सची स्पर्धा चालली का? बरे, हे आहे वॉटरशेड ऑर्गनायझेशन यांच्या वतीनं mahila melava मध्ये महिलांच्या आरोग्याविषयी जनजागृती करण्याचं स्टेज.
बाय.
आणि तुम्हाला लोकांना काय अक्कल?
बरोबर आहे. काय झालं महाराज?
लाका राजाची एंट्री झाली, आगमन झालं, पुनरागमन झालं.
झाली. झालं. झालं की.
काय झालं झालं की लका एवढ्या आमच्या माता भगिनी जमल्या, या माता भगिनींच्या समोर या राजाला ही बी करायची पद्धत असते काय? काय असतं ती?
मुद्रा मुद्रा मुद्रा.
हा, मुद्रा बिद्रा करायची पद्धत असते का नाही? करा करा मुद्रा करा.
महाराज मुद्रा.
मुद्रा करते का सव्वीस जानेवारीला उभारले रे मूर्ख, बेशरम, बेहया, बेगारा, बेवफा, बेगवे, बेगुटा. मुद्रा करतोय का मी? गाडी पुढे जायला. अरे असं करतात का मुद्रा?
मग कसा करतात?
अरे मुद्रा कसा करायचा?
कसा करायचा?
अरे मुद्रा कसा करायचा?
कसा करायचा?
मुद्रा केल्यानंतर या राजाला सुद्धा आनंद झाला पाहिजे.
राजा आहे का बघा
बगला दिसतोय का मी? हा, बगला दिसतोय?
नाही, डोमकावळा.
हे?
मी मी
असा भान. अरे असा करतात मुद्रा.
कसा करतात?
असा करायचा मुद्रा.
कसा?
राजाचा विजय
असू दे.
असू दे. मला प्रश्न पडलाय, राजा मी का तुम्ही लोक आहे?
अहो तुम्हीच आहे की.
यात आमच्या डोक्याला टेन्शन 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 येत आहे.
काय झालं महाराज?
मला सांगा, राज्यात कुठं वाईट घडलं की आणि चांगलं घडलं की
तुमच्यामुळं, आमच्यामुळं,
त्यामुळं तर आम्हाला टेन्शन येते. वाईट घडलं की आमच्यामुळं आणि चांगलं घडलं की तुमच्यामुळं. मला सांगा, पाठीमागे भूकंप झाला, हा जमीन हलवायची कोण आली?
तुमच्यामुळं.
देशात सुनामी आली, राज्यात दुष्काळ पडला.
तुमच्यामुळं, तुमच्यामुळं.
अहो तुम्हाला सांगतो, एक तर रात्रभर आमच्या डोळ्याला डोळा लागला नाही.
अहो महाराज, डोळ्याला डोळा कसा लागेल? मध्ये नाक असत.
मध्ये नाक असतं रे. अरे डोळ्याला डोळा लागला नाही म्हणजे बाबांना झोप लागली नाही.
हा,
कारण कारण रात्री आमच्या पिताश्री आमच्या स्वप्नात आले होते.
नरकातनं म्हातार खाली आला असेल.
तुला काय करायचंय, नरकात येऊ नाही तर स्वर्गात येऊ दे, बाप कोणाचा आहे, माझा आहे ना.
बर बर बर.
पिताश्री आमच्या स्वप्नात आले आणि आम्हाला म्हणाले,
काय म्हणाले?
बाळ इंद्रसेन.
बोल बेटा.
हा?
से C C C C C C तरी माझा वास कुठे येतो या?
माझा मागायचा
तसं नाही रे, ते लहानपणी प्रेमाने का नाही मला शेनू म्हणायचे.
नशीब शहाणाचा म्हणत नव्हते.
नशीब कोण म्हणत नव्हते.
शेणाचा पो म्हणत नव्हते का पाक शेणकूट म्हणत नव्हते,
अहो पण शेलो.
पण
प्रेमाने शेनू म्हणायचे.
म्हणत असतील.
पिताश्री स्वप्नात आले म्हणाले, बाळ इंद्रसेन, तुझं राज्य लवकरच लोप पावणार आहे.
हा, काय सांगताय महाराज? आनंदाची बातमी.
तुझ्या जवानी नग, तुझ्या इशाऱ्यानं ग, तुझ्या जवानी नग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजावर काटला ग. या ड्रायव्हरला जीव कोणाला कोणी लाव, या ड्रायव्हरला जीव कोणाला, या ड्रायव्हरला जीव कोणाला कोणी लाव, या ड्रायव्हरला जीव कोणाला.
इकडे या, तुम्ही दोघं इकडे या. तुमच्या दोघांचा बाप काय बँडवाला होता का?
नाही महाराज,
का मी नवरदेव झालोय माझ्या लग्नात नसताय?
नाही महाराज,
तुम्ही दोघं महाराष्ट्रात राहता का?
राहतो ना.
राहता ना? लोप या शब्दाचा अर्थ करतो का?
काय हो महाराज?
आणि खुशाल नाचताय रे. अरे बाबानो, लोप पावणारे म्हणजे आमचं राज्य लवकर नष्ट होणार आहे.
म्हणजे काहीतरी सिरियस आहे.
एवढं पण सिरियस नका की आम्ही. यावरती आम्ही पिताश्रींना म्हणालो, पिताश्री
काय म्हणाला? बोल बेटा.
बोल बेटा, हा? तू काय आमचा बाप होतो का? होतो का आमचा बाप?
तसं काय आपली तयारी आहे.
आम्ही पिताश्रींना म्हणालो, पिताश्रीवरती काय उपाय नाही का?
हा,
तर पिताश्री म्हणाले, स्त्री आणि पुरुष ही संसार रथाच्या गाड्याची दोन चाकं आहे. त्यामुळे ही दोन्ही चाकं जर समांतर चालली तरच या संसाराचा गाडा पुढे जाणार आहे आणि प्रत्येकाची भरभराट होणार आहे, त्यांची उन्नती होणार आहे. म्हणून जर ही उन्नती करायची असेल तर त्यासाठी तुला तुझ्या राज्यातल्या महिलांचं आरोग्य जपलं पाहिजे. म्हणून म्हणतो प्रधानजी, यासाठी काय केलं पाहिजे?
यासाठी आपल्याला राज्य भ्रमंतीला गेलं पाहिजे.
राज्य भ्रमंतीला गेलं पाहिजे. पण मला सांगा, राज्य भ्रमंतीला जायचं कुठं?
मी सांगतो जायचं कुठं.
सांगा.
राज्य भ्रमंतीला जायचं कुठं?
राज्य भ्रमंतीला जायचं कुठं?
हा
राज्य भ्रमंतीला जायचं कुठं? मलाच माहित नाही जायचं कुठं.
काय अवघडच आहे. तुम्हाला तुम्हाला दोघांना ठेवून चुकी केली आम्ही. का मला हा अहो आपण एक काम करूया, राज्य भ्रमंतीला धाराशिव जिल्ह्यामध्ये जाऊया,
असं म्हणा.
हा.
जिथं वॉटरशेड ऑर्गनायझेशनच्या वतीनं mahila melava चं आयोजन केलंय. ज्या mahila melava च्या माध्यमातून महिलांचं प्रबोधन केलं जाणार आहे, त्यांना आरोग्याविषयी माहिती दिली. ए मावशी, तिकडे गावात जा की इथं देवळात कुठात. ए काय काय गाणं म्हणायचं? काय म्हणायचं? गाणं म्हणायचं होय. इकडे इकडे. ए मावशे, तोंड बंद कर की. आग आग मग ए
थोडसं गाणं म्हणते.
काय करायचं? पुढे पुढे काय म्हणायचं?
नाही, मग थोडसं म्हणते गाणं थोडसं.
थोडस गाणं म्हणायला आताशी आमचा थोडासाच कार्यक्रम सुरू झाला, तो आणि काय इथं गाणं म्हणायला?
नाही, मग थोडसं म्हणते.
आम्ही काय इथं काय संध्याकाळपर्यंत कार्यक्रम करणार आहे का? आम्ही बी थोडासाच करणार आहे की.
म्हणते थोडसं.
हा समजलं तर.
देऊ का?
हा.
एक काम करा, हा माईक द्या, एक नंबरचा माईक आहे हा. हे धरा.
याच्या
याच्यात बोललं का नाही लोकांच्या पर्यंत आवाज जातो, यात बोलायचं.
हा
माझं काय
याच्या
हा बोला बरं.
हॅलो.
हा जाते का आवाज?
हा हा
त्यात बोलायचं. मावशी अगं इथं कार्यक्रम चाललाय, गाणं म्हणायचंय का?
हा थोडसं म्हणते, नाही म्हणत.
थोडस म्हणते.
हा
बरं ठीक आहे, तुला गाणं म्हणून देतो, काय अडचण नाही.
होय. हा
मला सांग, तुझं गाव कुठलं?
टेन्शन दिला.
इशिम?
ए, माझ्याकडे सिम नाही.
ए इशिम जिल्हा?
आई धर्माची टेन्शन दिला.
विदर्भातला इशिम जिल्हा कुठला आहे?
हा
शिपाई
अहो त्या मावशीला ना विदर्भातला वाशिम जिल्हा म्हणायचं असतो.
हा तीस तीस तीस.
वाशिम म्हणते, मला वाटलं महाराष्ट्रात नवीन जिल्हा झाला काय काय दोन चार दिवसात.
नाही नाही, टेन्शन दिला.
वाशिम म्हणून इकडे आली.
होय होय, व्यवसाय मी महाराष्ट्रभर फिरतो.
नाही बरोबर आहे, माणूस पोटा पाण्याचा व्यवसाय करण्यासाठी कुठेही जात आहे, काय अडचण नाही.
हा
एवढं लांब विदर्भात इकडे आले असू दे. बरं आता एक काम करा, पहिल्यांदा तुझं नाव सांगा आम्हाला, म्हणजे सगळ्याला नाव कळत.
होय.
हा नाव सांग. ए गाणं नाही म्हणायचं मावशी, नाव सांगायचं.
हे काय नाही म्हणा. ते स्वयंपाकाचा मला स्वरमध्ये ऐकायची सवय झाली म्हणून तुम्हाला नाव स्वरमध्ये सांगते.
म्हणजे ही स्वरात ऐकती का?
होय.
कसं ऐकती?
सांगू?
हा सांग.
घे घे म्हणिया घे फूल, माई राजाची माय इजाची माय गजाची माय सोबीची माय बेबीची माय लत्तीची माय ज्योतीची माय घेऊ माय केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे. अशी होती.
चांगले या माईक आमचा, स्टेज वॉटरशेड ऑर्गनायझेशनचं आणि आयत्या mahila जमलेल्या आहेत.
हा हा हा.
इकून टाक, तुझं काय करायचं ते इकत बस, आम्ही जातो घरी.
नाही नाही कसरी मला थोडंसं म्हणायचं की जायचं.
बरं ते जाऊ दे, आता कळलं कसं म्हणजे. आता परदेशीनं नाव सांग, परदेशीनं गाणं म्हणून गावात जा तिकडं.
होय.
हा
हा रूपाची खाण दिसती छान, लाखात मान, नजरेचा बाण, तिरोचा बाण, इकडून तिकडे तिकडून इकडे. शांताबाई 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 शांताबाई, माझं नाव शांताबाई.
शांताबाई शांताबाई शांताबाई. चांगलं नाव ठेवलंय आई वडिलांनी तुमच्या.
हा माझ्या रूपाला नाव शोभाला असं ठेवलं लंबी लचक शांताबाई.
बरं शांताबाई ठीक आहे, तुमचं नाव कळलं, आम्हाला कळलं, ह्यांना कळलं.
हा
आता काय म्हणता, भावगीत म्हणता, भक्तिगीत म्हणता, भजन म्हणता, गवळण म्हणता, काय येतं तुम्हाला ते म्हणा.
भावगीत म्हणते.
भावगीत म्हणताय, येत आहे?
होय. हा येत आहे.
बरं ठीक आहे, तर मंडळी ऐकूया आपण शांताबाईचं भावगीत.
करता रहता हूँ मैं बस तेरी आंखें, अक्सर याद आती है तेरी मुलाकातें. मेरे इश्क का पाना तेरा पागलपन है, तेरे है सांसों में तू ही धड़कन है. झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा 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 आजा, एक बार आजा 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 आजा. काय झालं?
चांगलं भावगीत आहे.
हा आमचे लोक सांच्याला बसले कोपऱ्यावर, म्हणजे एकसारखे असंच बसणं आंबागे गवळणी आणि नवीन चालीचे म्हणते ती.
तुमची लोक झोपड्यावर बसल्यावर काय म्हणते याच्याशी आम्हाला काय घेणं घेणं देणं?
हा
तुम्हाला मी सांगितलं भावगीत म्हणा, ते भावगीत आहे का?
तुम्हाला भावगीत आवडलं नाही?
आता भावगीत म्हणलं तर आवडेल का, भलतंच म्हणलं आवडेल का?
भावगीत आवडलं नाही?
नाही आवडलं.
भक्तिगीत भक्तिगीत म्हणते.
भक्तिगीत येत आहे का?
हा येत आहे.
येत आहे? म्हणा म्हणा, भक्तिगीत तरी म्हणा.
आंखों की दिल में उतार के, आंखों की रस्ती दिल में उतार के ले गई मेरी जान. जुगनी जुगनी आए है जुगनी जुगनी हो, जुगनी जुगनी आए है जुगनी जुगनी हो.
जुगनी जुगनी हो जुगनी जुगनी हो जुगनी जुगनी हो जुगनी जुगनी. मावशे, तुझ्या बरी एखादा माणूस कमी आहे का?
हा. नाही.
नाही, कमी असला तर त्याला घेऊन झाले, त्याला जोर उठलाय मागा म्हणायचा.
ह्यांना आला असेल म्हणून म्हणले बाबा. काय झालं?
एक एक काम करतो, अशी समोर ये.
हा.
आणि तुझं पाय कुठे दर्शकी
अरे बाबा, पांडुरंगाचं केक आहे.
नाही. पांडुरंगात आम्ही नेहमीच घेतो, आज तुझं घेऊ. गेली वीस वर्ष कार्यक्रम करतो, ते सगळा वाया गेला.
काय झालं?
असलं भक्तिगीत गेले वीस वर्षात काय ऐकलं नाही म्हणलं, त्यामुळे तुझं दर्शन घ्यावं. आजपासून तुझाच अनुग्रह घेतो.
अरे बाबा, तुला म्हणलं आम्ही संचालक लोक बसले आमची कोपड्यावर, म्हणजे अशीच म्हणते ती नवीन चलवी चाली म्हणली.
तुमची लोक
मग आधी भक्ती गीत नाही आडं भावगीत नाही आणि भजन म्हणते लगेच जाते ना. हा, येतोय.
नक्की
नक्की येतोय.
येऊ का म्हणून?
म्हणून द्या, विश्वास वाटत नाही.
बरं म्हणा, भजन तरी म्हणा.
आ, प्रेम वरी वरी लग तुझ, आता मन भरलं ग तुझ. प्रेम वरी वरी लग तुझ, आता मन भरलं ग. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आधार केलं तुला, पाखरा आधार केलं तुला. भजन बी नाही आवडत तुला?
मला एक काम करते, पाखरू राहू दे, ह्या पाखराला आजाद कर, ह्यो कार्यक्रम करू दे.
आता काय झालं? हे बी नाही आवडत तुला?
काय वाट आता आवडायसारखं म्हणा, हे दुसरंच म्हणतात म्हणते बाई, म्हणलं काय म्हणायचं?
जाऊन ते गवळण म्हणते एकच जाते बाबा, नवीन चाली वळली एकच म्हणते.
गवळण तरी येते का?
हा, येते.
येते, नीट म्हणा गवळण तरी.
हा. वय. आ, साड़ी के फॉल सा जब मैच किया रे, साड़ी के फॉल सा जब मैच किया रे, आज तोड़ दिया दिल कभी कैच किया रे. साड़ी के फॉल सा जब मैच रे आणि तोड़ दिया दिल हमें क्या किया रे.
छान म्हणले, स्वतःच स्वतःच म्हणायचं मी छान म्हणले.
तुला आवडलं नाही? तुला अभंग आवडलं नाही, गवळण आवडली नाही, भजन आवडलं नाही?
काय दोन मिनिटं दोन मिनिटं आमची काय क्रिकेटची मॅच चालली का?
हा
मॅच की अरे कॅच की अरे, का शिलाई मशीनचं दुकान आहे साड्याला फॉल मॅच करायचं?
नाही नाही.
हा? तुला सांगितले काय तू मावशे म्हणती काय? हा? काय मला आतापर्यंत वाटलं होतं टीव्ही बघून तर मी पोरं बिघडली असते, पण ही म्हातारी माणसं सुद्धा टीव्ही बघून बिघडायला लागली.
हा ए, तुला म्हातारी वाटली बाय?
म्हातारी वाटली वय म्हणजे
माझं वय का तुला नाही म्हातारी वाटलं बाय?
आता तुझं वय असं किती आहे? तुझं वय असेल एक तर साठ पासष्ट सत्तर.
कोण म्हणते?
मी म्हणतोय
अरे असं नाहीच बाई. अरे बा म्हातारी म्हणते.
वीस बावीस एका कॉलेजलाच निघाली आता. हा? अगं मावशी, हा कार्यक्रम कशाचा आहे तू म्हणती काय?
हा
हा कार्यक्रम वॉटरशेड ऑर्गनायझेशनच्या वतीनं महिला melava आयोजित केला आहे. या महिला मेळाव्यामध्ये महिला असेल, हा त्यांची वैयक्तिक स्वच्छ याच्या संदर्भामध्ये हा कार्यक्रम आहे. आणि तुझं काय सपाटा धरलाय आपला, हिंदी झालं की मराठी, मराठी झालं की हिंदी.
तुला काय म्हणायचं नेमकं?
तुला महिलांच्या आरोग्याविषयी काय येतंय का?
ते
येतोयच का? मावशीला काय येत नाही असं नाहीच. येतंय का? येतंयच. मला एक गोष्ट मावशीची पटली बरं का, मावशीच्या डिक्शनरीत नाही नावाचा शब्दच नाही.
हा
नाहीतर आमच्या महिलांना एखाद्या म्हणलं नाही हे जमतंय का, बाया मला वय जमतंय ती. मावशी कशी येतंय का? येतंयच. उगाच वाशिम वरनं विदर्भात इकडे आली का? बरं मावशी, तुला येतंय ना गाणं?
हा येत आहे.
मग मला सांग, गरोदर महिलांसाठी काय येतंय का?
हा येत आहे की.
झाडे लावा झाडे जगवाविषयी काय येतंय का?
हा येत आहे.
गावातल्या घरच्या अंगणातली स्वच्छतेविषयी काय येतंय का?
हा ते येत आहे.
आपण घरी जायचं.
हिला सगळंच येतंय म्हणल्यावर. बरं असू दे. बरं मावशे, तू पहिल्यांदा एक काम कर,
हा हा
गरोदर महिलांच्या विषयी काय येत असेल तर बरं.
बरं बाबा म्हणते बाई, गरोदर राहिले नाही पहिले गरोदर राहिले राहिल्या मातेनं काय करायचं माहितीये का?
हा?
अंगणवाडीच्या ताईकडे जायचं.
नाही ते माहिती देत बस नको तू, पहिलं गाणं म्हण.
हा असं होय?
हा, नाही तर तूच कार्यक्रम करशील, आम्हाला घरी जायला लागेल.
नाही. आ कामावर जायला उशीर झाला, कामावर जायला उशीर झाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
ए वाजवणार. आता आम्हाला रिक्षा करून इथं सातारला माघारी जायला लागेल.
गरोदर महिलाचं मन म्हणते ना तू?
आता ही रिक्षावाला वय वाट माझी बघतोय रिक्षावाला.
नाही नाही, ही चाल सांगली तुला, गाणं म्हणते ना.
म्हणजे ही गाण्याची चाल आहे का?
होय.
चांगली चाल आहे मावशीची. म्हणा म्हणा गाणं म्हणा.
जननी सुरक्षा करण्या रक्षा, जननी सुरक्षा करण्या रक्षा, साऱ्यांना सांगू चला ग बाई आता योजना राबवू चला, साऱ्यांना सांगू चला ग बाई आता योजना राबवू चला,
साऱ्यांना सांगू चला ग बाई आता योजना,
योजना राबवू चला, साऱ्यांना सांगू चला ग बाई आता.
साऱ्यांना सांगू चला ग बाई आता योजना राबवू चला.
मातेनं पालेभाज्या खायच्या, बाळ सुरक्षित, mahila सुरक्षित, आणि म्हणून दोन्ही जीवाचं संगोपन झालं पाहिजे. आई वडिलाकडे असले तर आईला काळजी घ्यायची, सासू सासऱ्याकडे असली तर आपल्या सासूना नंदाना जाऊन सुद्धा त्या मुलीची काळजी घ्यायची. आपली मुलगी म्हणून तिला कळायचं समजायचं आणि म्हणून सांगायचं, बाळ संगोपन माता संगोपन दोन्ही जीवाचं करण्या रक्षण,
दोन्ही जीवाचं करण्या रक्षण, दोन्ही जीवाचं करण्या रक्षण,
बाळ संगोपन माता संगोपन दोन्ही जीवाचं करण्या रक्षण,
दोन्ही जीवाचं करण्या रक्षण, दोन्ही जीवाचं करण्या रक्षण.
वेळ नाही लागणार विकास व्हायला, अहो वेळ नाही लागणार विकास व्हायला, साऱ्यांना सांगू चला ग बाई आता योजना राबवू चला, साऱ्यांना सांगू चला ग बाई आता योजना राबवू चला, साऱ्यांना सांगू चला ग बाई आता योजना राबवू चला, साऱ्यांना सांगू चला ग बाई आता योजना राबवू चला.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा मावशीसाठी.
हा, काही महिलांनी वाजवल्या, काही.
मला आणि वाजायला नाही म्हणून एक शेर आठवला बरं का.
शेर म्हणा म्हणा.
वो बाग किस काम की जिसमें माली ना हो, वो बाग किस काम की जिसमें माली ना हो, ससुराल किस काम की जिसमें साली ना हो, फूल किस काम का जिसमें लाली ना हो, आज ये प्रोग्राम किस काम का दोस्तों जिसमें टाली ना हो, जिसमें टाली ना हो, जिसमें टाली ना हो.
मावशे, आता जोरदार टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी.
हा. हा.
हा, शेरचा आवाज शेवटपर्यंत गेल्यामुळे वाजवलेला दिसत.
होय होय.
तसे टाळ्या चांगलं म्हणल्या नक्कीच वाजतात. तू चांगलं आरोग्याविषयी, महिलांच्या आरोग्याविषयी गाणं म्हटलं म्हणल्या वाजवणार त्या.
होय.
हा, बर मला सांग, अजून एखादं गाणं येते का मला सांग. मगाशी तू म्हणली होती, आता मध्येच एक गाणं म्हणायला सांगतो, हा विषय सोडून दुसरीकडचं आहे पण ते पर्यावरणाशी निगडीत आहे म्हणून सांगतो. मला सांग, झाडे लावा झाडे जगवाचं गाणं येतं का
हा, येत आहे की.
हा, हे विषय घेऊन आला येतोय.
तुला? येते का?
अरे अजिबात नाही.
बर, आता एक झाडे लावा झाडे जगवाचं गाणं म्हण.
होय होय.
हम्म?
आ, उड़ जा काले कावा तेरे खून सिकंड पावा, ले जा तो संदेशा मेरा मैं सदके जावा. बागों में जो फूले झड़ गई पतझड़ में किया अमिया, बागों में जो फूले झड़ गई पतझड़ में किया अमिया. ये छोटी सी जिंदगी है रात लंबिया लंबिया उमर परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदगी ओ राजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदगी.
मावशी, तुझ्या बरोबर इकायला तुझा नवरा आलाय का गावात?
हा. नाही.
नाही तर तू एका आळीला असायची, नवरा एका आळीला असायचा, नाही तर तुताऱ्या लावल्या आपल्या बायकोवरनं म्हणतील घरी राजा परदेशी, जेवणाची बी सोय झाली इकडं बोलवून घेशील. हा? तुला मी सांगितलं काय म्हणायला, तू म्हणती काय?
तीच म्हणतो की.
ठीक,
मग तुला जी झाडाचं मला तीच म्हणतो की.
ही झाडाचं गाणं आहे का?
नाही नाही, तुला गाण्याची चाल सांगली, तुला सांगितलं नाही, मला गाण्याची चाल सांगते आधी, नंतर गाणं म्हणते.
अरे बरं आहे बाबा, गाणं म्हणा सांगितलं का आधी चाल मग गाणं.
हा.
चांगलंय चांगलंय. मला वाटलं तू अमिषा पटेल आणि तुझा नवरा सनी देओल व्हायला लागला काय. बरोबर म्हण आता गाणं म्हण.
हा. झाड घ्या कोणते जगी लावत्या देई अखंड सेवा, आंबा चिक्कू नारळ देई गोड मधुर मेवा. पाऊल पडण्यासाठी नका करू देवाचा धावा, पाऊस पडण्यासाठी नका करू देवाचा धावा. हा मोलाचा संदेश माझा ऐका थोडा तरी. प्रत्येकाच्या घरोदारी की झाड लावा एक तरी. प्रत्येकाच्या घरोदारी की झाड लावा एक तरी.
दारी की झाडे लावा एक तरी, प्रत्येकाच्या घरदारी की झाडे लावा एक तरी.
सात बेहडा चिंच जांभळी लावा एक तरी.
लावा एक तरी, लावा एक तरी.
एक बाई एकचा खट्ट करोनी लावा बांधावरी.
लावा बांधावरी, लावा बांधावरी.
घागर घेऊन खांद्यावरती पाणी झाडाला घाली. घागर घेऊन खांद्यावरती पाणी झाडाला घाली. हा मोलाचा संदेश माझा ऐका थोडा तरी. प्रत्येकाच्या घरोदारी की झाड लावा एक तरी. प्रत्येकाच्या घरोदारी की झाड लावा एक तरी.
प्रत्येकाच्या घरदारी की झाडे लावा एक तरी, प्रत्येकाच्या घरदारी की झाडे लावा एक तरी.